येवला शहरातील भूमिगत गटार योजनेचे काम सुरू आहेत. तसेच अनेक ठिकाणी रस्त्याची देखील कामे सुरू आहेत. संबंधित ठेकेदारांनी रस्ते खोदून ठेवले आहे. मात्र ही कामे ऐन पावसाळ्याच्या तोंडावर सुरू करण्यात आल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असून खोदून ठेवलेल्या रस्त्यातील खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने नागरिकांना ये जा करण्यास अडचणी निर्माण होत असून अनेक नागरिक त्या खड्ड्यांमध्ये पडून जखमी देखील होत आहे. याचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने गांधीगिरी पद्धतीने निषेध केला आहे. येवला पारेगाव रस्त्यावर काकड हॉस्पिटल समोर काँग्रेसच्या वतीने वृक्षारोपण करून संबंधित रस्ता त्वरित सुरू करावा अशी मागणी करण्यात आली. दरम्यान या आंदोलनाची दखल घे न घेतल्यास पुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला.
आज आपण बघतोय येवला शहरामध्ये बरेचशा ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहे. हे रस्ते भूमिगत ना गटारच्या नावाखाली खोदून ठेवले आहे. पण माझा प्रशासनाला हा प्रश्न होता की तुम्ही पावसाळ्याच्या तोंडी भूमिगत गटाराचं काम का बरं चालू केलं? आज इथं अशी अवस्था झाली आहे का त्या ठेकेदारांनी हे रस्ते खोदून ठेवले, त्या रस्त्यामध्ये चिखल साचतोय, पाणी साचतंय, ये जाणाऱ्यांना त्रास होतोय व ते त्याच्यामध्ये त्यांना अपघात होऊन ते पडताय, त्यांना मार लागतोय, त्यांना दुखापत होत आहे. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही त्वरित त्वरित या रस्त्याचं ताबडतोब काम करावं व आज जे आम्ही आंदोलन केलं आहे हे गांधीगिरी पद्धतीने केले आहे, पण इथून पुढे जर हे काम लवकरात लवकर झालं नाही, प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही तर आम्हाला थोडंसं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.
आमच्या भारतीय काँग्रेसतर्फे आम्ही इथं गांधीगिरी पद्धतीने वृक्षारोपण करून आंदोलन ठेवलेलं आहे गांधीगिरी पद्धतीने. तर हे भूमिगत गटरीच्या नावाखाली इथं इतकं खणून ठेवलेलं आहे का तिथं अक्षरशः लोकांना चालता बी नाही येते, पडताय लोक आणि इथं नगरपालिका बी लक्ष दुर्लक्ष करते. येवल्यात पुऱ्या गावामध्येच इतकी दुर्ग दुर्गंध झालेली आहे, तरी प्रशासन याच्यावर कुठं लक्षच देत नाहीये. तर याच्यावर आग- आम्ही आता तर गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केलं, याच्यानंतर आमचं आंदोलन एकदम तीव्र राहील.